शरीर इतकं घाण आहे महाराज. हा देह नाशिवंत, मळमूत्राचा बांधा, वरी चर्म घातले रे कृमी कीटकाचा सांदा, रव रव दुर्गंधी रे आमगळतेचा बाधा, स्मरे त्या हरिहारा शरण जाई गोविंदा, पर्ये दे मदालसा सोहम जुजुरे बाळा. या देहाचा भरवसा पुत्रान धरावायचा, माझे माझे म्हणून या बहु दुःखाचा वळसा, बहुत ठकियले मृगजळाची या आशा, तृष्णा ही सांडोनिया योगी गेले वनवासा, पर्ये दे मदालसा सोहम जुजुरे बाळा. इतकं घाण शरीर हे, पण या शरीरातल्या रक्तापासून, संत भगवान बाबाच्या रक्तापासून जगातली पवित्र वस्तू तुळस जन्म घेते, एवढ्या गहाण शरीरापासून. मला तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं, इकडं लक्ष द्या. नारायणगडावर भगवान बाबा असताना पहाटे 3 वाजता त्यांच्या उशाला चोळी ठेवली. का बरं, काय कारण होतं उशाला चोळी ठेवायचं? काय कारण होतं? पण भगवान बाबाचं ऐश्वर्य, माणिक बाबा नारायणगडावर असताना थकले होते. मी सांगतो हमेशा, पण आणखीन थोडा उल्लेख करतो. सध्या जातीवादावर इतके दिवस उतून मातून गेलेत, पण संत भगवान बाबा हे नाव मराठा समाजातल्या एका साधून ठेवलं हो महाराज. भगवान बाबा मूळचं नाव नाही त्यांचं. सावर गावात आनंद झाला, पाटील तू बाजी कौतिका मातेला, भगवान बाबा पुत्र जन्मला, जैसा सूर्याचा प्रकाश पडला जो बाळा रे जो. शके 1818 वर्षात कृष्ण पंचमी श्रावण मासात, तिसरा सोमवार बाई धरीत, तिच्या उदरी अवतरले संत जो बाळा रे जो. गुडिया तोरणे लावी ती द्वारी, मंगल वाद्यात वाजे तो तारी, वाटी ती साखर पान सुपारी.
तेथे धावती नर या नारी जुबाळा रे जो. हेल घाली ती त्या सुवासिनी, हळदी कुंकवाची ताटे घेवोनी, दाटी झाली से सानप अंगणी, बाळ पाहाती नेत्र भरोनी जुबाळा रे जो. बाळ नाहू घाली ती माता बाळाला, हिरवी चोळी बाई, हिरवी साडी चोळी बाईला, वाटी ती सुंट वडा सर्वाला, कुलदीपक बाळ जन्मला जो बाळा रे जो. 12व्या दिवशी बारसे केले, दान धर्म आहेर झाले, जन्मभूमीशी भोजन दिले, आबाजी आईसे नाव ठेविले जुबाळा रे जो. काय बाबाचं नाव, मूळ नाव आबा. त्याच्यासाठी तिकडे गेलो मी. का म्हणून राहिलेलं थोडं, कारण आता बायाला पाळणी येत नाहीत, गड्याकडे आलंय ते काम, गड्याचं बायाकडे गेलंय. होय नामदेव भाऊ. हे बाळ घातले रंगीत पाळण्यात, चांदव्याला रागू चिमण्या शोभत, कौतिका माता पाळणा हलवीत, ज्योतिष्य बाळाचे भविष्य सांगत जो बाळा रे जो. ब्रह्मचारी हा बाळ राहील. लहानपणी कौतिका मातेला हे भविष्यकारानं भविष्य सांगितलंय, लहानपणी सांगितलं घरी. ब्रह्मचारी हा बाळ राहील, बंकट स्वामीचा शिष्य होईल. पुढं काय अण्णा? प्राण्याची हिंसा बंद करील, दोन्ही कुळासह जग उद्धरील जो बाळा रे जो. सेडा लावूनी तुतारी वाजती, भालदार चोपदार संगे चालती, भगवान बाबा कीर्तन सांगती, रूप पाहता नेत्र दीपती जो बाळा रे जो. राजयोगी हा बाळ होईल, भगवान गड नवा बांधील, कीर्तीचा झेंडा अमर राहील, उद्धव महाराज त्याचा पाळणा गाईल जुबाळा. कशामुळं उशाला चोळी ठेवली ते मला आठवलं थोडंसं बरं का नामदेव भाऊ. ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबा माणिक बाबा म्हणायचे, तुम्ही फलाण्या गावाला जा भिक्षासाठी. संत भगवान बाबा जर त्या गावामध्ये गेले तर त्या काळात पोतभर पैसे सासायचे.
असा ऐश्वर्य संपन्न साधूच नाही महाराज. आणि तो बघा, तुम्हाला माहिती नाहीत काही काही गोष्टी, आणि मी कुणाचं लिहिलेलं वाचित नाही. माझं 13व्या वर्षापासून जीवन भगवान गडावर गेले. बंकट स्वामी महाराजांच्या तोंडातले उद्गार आहेत, दांडेकर मामाच्या तोंडातले उद्गार आहेत की भगवान शंकराचा अवतार म्हणजे गहिनीनाथ गडकर वामन भाऊ, आणि प्रत्यक्षात महाविष्णूचा अवतार म्हणजे भगवान गडकर भगवान बाबा. थोरा मोठ्याच्या तोंडातले शब्द आहेत महाराज. ऐश्वर्य संपन्न लोकांना देखवत नव्हतं महाराज. सगळ्यात मोठा दोष जर आपल्या रक्तामध्ये कोणता असेल तर दुसऱ्याचं बरं चाललंय हे आपल्याला बरं वाटत नाही महाराज, आणि त्यामुळं आपण रिवश येतो. तुम्हाला मराठी कळती का? नाही? शब्द लाख मोलाचे बोलतोय तुम्हाला, आणि मराठी कळती का असं का विचारतोय? आपण ऐकून सोडून देतोय म्हणून बोलतोय. महाराज, रामाला राज्याभिषेक ठरला, पण ह्याचा गोळा इंद्राच्या पोटात उठला. इंद्रानं 33 कोटी देवाची मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये चर्चा केली, ए देवतानो, उद्या राम सकाळी 10 वाजता राजगादीवर बसणार आहे. राम जर राजगादीवर बसले तर राम सीतेला घेऊन जंगलात येत नाही. राम सीतेला घेऊन जंगलामध्ये नाही आले तर रावण सीतेची चोरी करीत नाही. रावणाने सीता नाही चोरली तर राम रावणाला ठार करीत नाही. आणि रामानं रावण नाही मारला तर रावणाच्या बंदीखान्यातले 33 कोटी देव कुणी मुक्त करू शकत? काही करा, पण राम उद्या वनवासाला येईल असं काम करा. कुणीच बोला ना तिथं. मग इंद्रानं एक बाई बोलवली तिथं, बाई, कारण फोडाफोडीचा राजकारणाचा कार्यक्रम बाईला जसा जुळवतो तसा गड्याला नाही जुळत. सरस्वती नावाची बाई बोलवली, तिला सांगितलं, तिनं येऊन अयोध्येमध्ये सगळा कालवा केला आणि राम वनवासाला गेला. इथं काही रामायण सांगायचं नाही, पण अयोध्येमध्ये बरं चाललंय हे इंद्राला खपलं नाही, तेव्हापासून रोग येऊ. दुसऱ्याचं बरं चाललंय हे आपल्याला खपत नाही. सगळ्यात मोठा दोष आहे महाराज आपला. माझी विनंती आहे तुम्हाला, आनंदानं जर जगायचं असेल तो कोणाविषयी द्वेष मत्सर आपल्या रक्तात नसावाच.
ज्या दिवशी आपला शेवट होईन या गावामध्ये, त्या दिवशी गावातला प्रत्येक माणूस झाड धरून रडला पाहिजे. असं जीवन जगावं. आपण माणसं म्हणून जन्माला आलो. कुणी म्हणू नये बरं मेलं. कशासाठी सांगतो मी? संत भगवान बाबाचं रूप. खांब्या लिंब्याला एक माणूस आहे, आताही आहे तो, 100-110 वर्ष झाला असं. त्याला फक्त विचारलं, पाटील बाबा दिसायला कसे होते? फुंदू फुंदू रडला माणूस. त्याने एकच सांगितलं की बाबासारखा माणूस पाहूच शकत नाही आपण. बाबा गोरे होते का भोरे होते का काळे होते कुणी नाही सांगू शकत. हो, हळदीच्या गाभ्यासारखं शरीर होतं संत भगवान बाबाचं, लोकांच्या नजरात चलत होतं, म्हणून बाबाच्या उशाला चोळी ठेवली महाराज. आणि ती एका माऊलीचं वस्त्र पाहिलं बाबांनी आणि पहाटे 3 वाजता नारायणगड सोडला आणि 5 वाजता 5 किलोमीटर 5 वाजेपर्यंत खांब्या लिंब्याला आले. भरा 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 लोक जमले. अंगावर फक्त पंचा होता. त्या काळातले अर्धांड माणसं. मी 5 रामकथा केल्या खांब्या लिंब्याला. जिथं बाबांनी स्वतःचं शरीर कापलं तिथं 5 रामायण केले मी. सगळं जिवंत कथा आजही माणसं सांगतात आपल्याला. तिथं लोकांनी विचारलं, बाबा एवढे हाल तुमचे, तुमचा चेहरा पाहू वाटत नाही, सांगा काय झालंय ते. कुणी त्रास दिलाय तुम्हाला सांगा. अर्धांड लोक, अहो पहार दुमती करायची ताकद असे लोक त्या काळात. कसले माणसं आता ढकललं की पडत येत. मी खरं सांगतो तुम्हाला, माझे वडील पहिलवान होते. माझ्या बाबांनी मला सांगितलं, उद्धव 2 क्विंटल डिंक, 2 क्विंटल डिंक गावरान तुपात तळून साखरेच्या पाकात त्याचे लाडू बनवून आमच्या वडिलांनी खाल्ले. कसला असेल माणूस. पण उभ्या जिंदगीत शिवी सुद्धा कोणाला दिली नाही. 5-50 माणसं संगच मारले असते, पण शिवी सुद्धा दिली नाही. ती कीर्ती अजून जिवंत आहे. कसं जगावा माणसाने. महाराज कितीही लोकांनी दाटलं तरी भगवान बाबांनी प्रतिउत्तर दिलं नाही. त्याचं मर्म सांगतो तुम्हाला. हे कीर्तनामधले महत्वाचे मुद्दे आहेत. शहाणा माणूस कधी घरानं सांगत नसतो.
ज्या माणसाला वाटतंय ना माझं गाव आनंदानं चालावा, तो माणूस पेटवा पिटवीचं काम कधी करीत नाही गावामध्ये. आता सध्याचा काळ असा आहे, जो जास्त गाव पेटवितो सगळे लोक त्याला शहाणं म्हणतात. <laughs> काय उलट्या गाव पाणी बाबा. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
संत भगवान बाबांनी एका मित्राला जवळ घेतलं आणि सांगितलं, डबान मला बहिर्देशाला जायचंय. आणि तिकडूनच डोंगराहून येता येता शिंपलेदार गारगुट आणली होती. मित्र दूर ठेवला आणि एका वड्यामध्ये सज्जनानो शिंपलेदार गारगुटीनी संत भगवान बाबांनी स्वतःच इंद्रिय नष्ट केलं. चक्कर येऊन पडले बाबा, असा रक्ताचा सडा झाला. प्रत्यक्षात जगाचा बाप तिथं येतोय आणि संत भगवान बाबाचं डोकं उचलून मांडीवर घेतोय. तुळशी उगवल्या रक्त सांडिले जेथे, धावोनी आले देव दिले अभय ते, आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा. रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडले संत भगवान बाबा, पण जगाच्या बापाने बाबाला उचलून मांडीवर घेतलंय आणि अंगाहून हात फिरवून सांगितलंय की चंद्र सूर्य जिवंत आहे तोपर्यंत तुझी कीर्ती आहे, घाबरू नको तू. देवानी मस्तकावर हात ठेवलाय महाराज. माझ्या बोलण्यावर माझ्या वाक्यावर तुम्ही श्रद्धा ठेवा. आणि सोनोशीला ही तरुण मंडळी, ऐश्वर्य संपन्न माणसं, तुम्ही बाबाचं कार्य करता. पवित्र अंतकरणानं सांगतो तुम्हाला, घराघरामध्ये अधिकारी संत जन्माला येतील, सोन्याच्या ताटात जेवणार महाराज तुम्ही. ही ताकद आहे भगवान बाबाची. 2000 मंदिर आता महाराष्ट्रामध्ये झाले बाबाचे, 2000 मंदिर. दुसऱ्या संताची आपण निंदा करतो असं नाही, पण त्यांचं ऐश्वर्य सांगतो. त्या काळात जगाच्या बापाने मांडीवर घेऊन आशीर्वाद दिलाय. त्याग आहे, किती मोठा त्याग आहे. स्वतःच शरीर शिंपलेदार गारगुटीनं नष्ट केलं आणि त्या शरीरातलं रक्त सांडलं. जगातली पवित्र वस्तू तुळस आहे, ती तुळस बाबाच्या रक्तापासून जन्म घेते. एवढं घाण शरीर, पण देव सुद्धा ज्याला मांडीवर घेतोय ते शरीर किती पवित्र. याचंच वर्णन तुकाराम महाराजांनी अभंगाच्या
पवित्र ते देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी.
पुण्यवंत.
पवित्र तो देह आणि पुण्यवंत, पवित्र तो देह आणि पुण्यवंत,
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत,
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत.
ज्योत अच्युत सर्व काळा, ज्योत अच्युत सर्व काळा, तयाच्या चिंतने करतील लोची, तयाच्या चिंतने करतील लोची.
सर्व काळ,
सर्व काळ, तयाच्या चिंतने करतील लोची, तयाच्या चिंतने करतील लोची.
शरीर नासक आहे, नाशिवंत शरीर आहे. मग या शरीराला पवित्र का म्हणले जगद्गुरु तुकाराम महाराज? महाराज देवे दिला देह भजना गोमटा. भजन करण्यासाठी जन्म आहे महाराज आपला, फक्त भजन करण्यासाठी. पण कधीच भजन केलं नाही आपण. मी सांगत असतो कधी कधी कीर्तनामध्ये स्वामी विवेकानंदाचे चार वाक्य, खूप महत्वाचे चार वाक्य आहेत. शारीरिक बल, बौद्धिक बल, आध्यात्मिक बल आणि नैतिक बल. आध्यात्मिक बल आणि नामस्मरणाने आध्यात्मिक शक्ती तयार होते महाराज, कितीही घाण शरीर असू द्या. आणि आमच्या ज्ञानोबारायांनी वर्णन केले, जिथं आध्यात्मिक शक्ती जागृत होते त्या माणसाने जे सांगितलं तेच जगामध्ये होतं. कारण भजन करून ती वाणी पवित्र झालेली असते या, आणि जगातली कुठलीही गोष्ट त्याला लगेच दिसते महाराज. हे होते संत भगवान बाबा. बैसोनी आसनी रे पुत्रा दृढ होई मनी, चेतविते आपण आपे चेतविते कुंडलिनी, चालता पश्चिम पंथे जाय चक्र भेदोनी, 17वी जीवन कळा पाहे आत्मा हा चिंतूनी. माणसाचा जन्म फक्त आत्म्याचा शोध घेण्यासाठी.
मातीला हात लावला तर मातीचं सोनं होतंय महाराज. ही ताकद आहे माणसामध्ये, आपल्यातच आहे ताकद ती. गजानन महाराजाच्या चरित्रामध्ये तुम्ही वाचला असाल, किडे पडलेलं पाणी होतं, पण बाबांनी हात लावल्याबरोबर शुद्ध झालं. ताकद आहे साधूमध्ये, ताकद आहे ती. <clears throat> जेणे हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंतन, जग जीवन नारायण गाईन गुण तयाचे, जोया भिवरे चातिरी. जगातली सगळ्यात खराब वस्तू हे माणसाचं शरीर आहे. त्याचा एक स्वतंत्र नाट आहे, नाट. नामदेव भाऊ, पाठ आहे का तुम्हाला?
शरीर दुःखाचे
माना ना मग.
शरीर दुःखाचे भांडार, शरीर दुःखाचे दार, शरीर दुर्गंधीचे धार, नाही अपवित्र शरीराचे कोठार, शरीर दुर्गंधीचे तार, शरीर दुर्गंधीचे धार, नाही अपवित्र शरीराचे.
सुरुवात त्याची तशी नाही. शरीर दुःखाचे कोठार, शरीर रोगाचे भांडार, शरीर दुर्गंधीची नाही अपवित्र शरीर आहे. जगातलं सगळं दुःख जिथं नांदत आहे ते शरीर आहे. जगातले सगळे रोग जिथं नांदत आहेत ते आपलं घाण शरीर आहे. म्हणून गदी मांडगुळकराचं एक वाक्य आहे, जगातला कुठलाच माणूस रोग आणि मरण टाळू शकत नाही. जरा मरण यातून सुटला, जरा म्हणजे रोग, जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, दुःख मुक्त जगला का रे कुणी जीवनात, वियोगार्थ मिलन होते नेम हा जगाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा.
कितीही मोठा माणूस असू द्या महाराज, हे टळणाऱ्या गोष्टी नाहीत. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब काय क्रांतिकारक. आमच्या बीडला गंमत भंडारी माहिती आहेत का तुम्हाला? बीडला स्वतंत्र स्वर्गीय मुंडे साहेबासाठी त्यांनी पेपर काढला स्वतंत्र, आणि त्या पेपरचं नाव दिलं महाराज झुंजार नेता. काय सांगावं महाराज तुम्हाला, बीड जिल्ह्यातला येडा माणूस सुद्धा साहेब होते तोपर्यंत झुंजार नेता घेतल्याशिवाय राहिला नाही. सकाळी उठून झुंजार नेता वाचवणार फक्त मुंडे साहेबासाठी. गंमत भंडारी पेपरचं नाव होतं झुंजार नेता. साहेब गेले, पेपर धुळखात पडला, डोळ्याने पेपर पाहिला नाही पुन्हा लोकांनी झुंजार नेता पेपर. आणि जो पेपर छापणारा माणूस होता महाराज, तुम्हाला खोटं नाही सांगत, साहेबासाठी त्या माणसाला येड लागलं, ते येड लागलं येड. गंमत भंडारी त्यांचं नाव आहे. माझा झुंजार नेता गेला, माझं वैभव गेलं. कारण काय कमाल आहे महाराज, त्या माणसाचं नाव छापलं, त्या पेपरला नाव दिलं. अहो ज्यानं नाव दिलं कोट्याधीश झाला माणूस, तो करोडपती झाला, करोडपती. तुम्हाला माहीत नाही, ज्या माणसाच्या अंगाला हात लावला ते माणसं आज विमानानं फिरतेत महाराज. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांनी ज्याला हात लावला ना, ते माणसं सोन्याचे घरं बांधून बसले. म्हणून कधी कधी ती क्लिप म्हणतो पोरायला ऐकण्याची इच्छा असते. हे शेतकऱ्याच्या हितासाठी संघर्ष करुनी जीवनात, वाघासारिका झुंजला परळीचा गोपीनाथ. दिल्लीच्या दरबारी आवाज घुमतो नाथाचा, मोडणार पण वाकणार नाही भक्त भगवान बाबाचा. शेतकऱ्यासाठी जगला परळीचा गोपीनाथ, नाही देवाला राहवलं घेऊन गेले वैकुंठात. पण तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा सांगतोय मी, कितीही नासकं शरीर असू द्या, पण त्या शरीराला मरण आहे का महाराज? आज मरण नाही.
कितीही घाण शरीर असू द्या, पण या मुखानं जर देवाचं भजन केलं तर ते पवित्र होत.
हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रच होय देह त्याचा, पवित्रच होय देह त्याचा. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रच होय देह त्याचा.
कितीही घाण शरीर असू द्या, पण भगवंताचं भजन केलं, हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. हो, म्हणून पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ. हो, रात्रंदिवस ज्याचं तोंड भजन करतंय महाराज, आणि त्या भजन करणाराचं जर चिंतन केलं तुम्ही तर काय होतंय?
तयाच्या चिंतने तरतील दोषी.
वा वा.
तयाच्या चिंतने तरतील दोषी.
तयाच्या चिंतने तरतील दोषी. तयाच्या चिंतने तरतील दोषी.
तयाच्या चिंतने तरतील दोषी. तयाच्या चिंतने तरतील दोषी.
तयाच्या चिंतने तरतील दोषी. तयाच्या चिंतने तरतील दोषी.
जळतील राशी, जळतील राशी पातकांचा. तयाच्या चिंतने तरतील दोषी. तयाच्या चिंतने तरतील दोषी.
जळतील राशी पातकाच्या, जळतील राशी पातकाच्या, जळतील राशी, जळतील राशी पातकाच्या. तयाच्या चिंतने तरतील दोषी. तयाच्या चिंतने तरतील दोषी.
अशा सात्विक सत्पुरुषाचं चिंतन आपण केलं तरी राशीची राशी पापाच्या जळून भस्म होतील. तुम्हाला सांगतो मी, महाभारत ग्रंथामध्ये व्यंकटेश ऋषीला राजा धर्माने एक प्रश्न विचारलाय. खूप महत्वाचा प्रश्न आहे. कीर्तनाला बसलोय आपण, सर्व अंगाचे कान करून लक्ष द्या. बाबा, याच धरणीवर आडवं बोकड पाडून कापलं जातंय, चरचरा, रक्ताच्या चिळकांड्या उडतात. ही धरणी माता बोकड कापणारावर का कोपत नाही? याच धरणीवर माय माऊलीवर बलात्कार होतो, ही धरणी माता त्याच्यावर का कोपत नाही? याच धरणीवर 12-12 तास बिगर अन्ना पाण्याचे लोक पते पिसतात, ही धरणी माता जुगार खेळणारावर का कोपत नाही? याच धरणीवर करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करणारे लोक आनंदाने जगतात, ही धरणी माता त्याच्यावर का कोपत नाही? अनेक प्रश्न विचारले राजा धर्मानी, त्याचं उत्तर दिलंय व्यंकटेश ऋषीनी. राजा धर्मा, जोपर्यंत या जगामध्ये 7 गोष्टी जिवंत आहेत तोपर्यंत पाप करणाऱ्या माणसाला धोका नाही. कोणत्या 7 गोष्टी? जोपर्यंत आई वडिलाची सेवा करणारा भक्त जिवंत आहे तोपर्यंत पापी माणसाला धोका नाही. जोपर्यंत नवऱ्यात देव पाहणारी बाई, नवऱ्याला देव समजणारी महान पतिव्रता बाई जिवंत आहे तोपर्यंत पाप करणाऱ्या लोकांना धोका नाही. जोपर्यंत त्रिपाठी ब्राह्मण जिवंत आहे तोपर्यंत पाप करणाऱ्या लोकांना धोका नाही.